नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. तळेगाव शहराची ओळख केवळ सांस्कृतिक म्हणून नव्हे तर आता क्रीडा क्षेत्रातही तळेगावचे नाव जागतिक पातळीवर उंचावले आहे. जगातील सर्वात आव्हानात्मक समजल्या जाणाऱ्या आयर्नमॅन स्पर्धेत तळेगावचे सुपुत्र विशाल शेटे आणि महेश भेगडे या दोन युवकांनी आयर्नमॅन स्पर्धेत यश संपादन केलेले आहे. तर त्या युवकांची यशोगाथा नक्की कशी आहे तर जाणून घेऊया आपण नक्की प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच. सर, सर्वप्रथम तुमच्या दोघांचं Satark Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तुम्ही जे यश संपादन केलं त्याच्याबद्दल तुमचं हार्दिक असं अभिनंदन. तर सर, आमच्या प्रेक्षकांना तुम्हाला ऐकायला खूप आवडेल, तर नक्की हे आयर्नमॅन ही स्पर्धा काय आहे, ती कशी, म्हणजे त्याच्यात तुम्ही कसे त्या स्पर्धेत आलात याविषयी तुम्ही थोडक्यात माहिती सांगा. त्याच्या अगोदर तुमची प्राथमिक ओळख काय आहे ती आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
अ, नमस्कार, मी विशाल चंद्रकांत शेटे, अ, तळेगाव येथेच रहिवासी, लहानपणापासून. जन्म इथेच झालाय. व्यवसाय अ, माझा तळेगावातच आहे. जे सी बी, पोकलेन आणि कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये मी काम करतो. दोन हजार चौदामध्ये तशी मला खेळाची आवड ही पहिल्यापासून होतीच, पण दोन हजार चौदामध्ये सर्वात पहिल्यांदा मी दहा किलोमीटरची मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. पुण्यामध्येच होती ती मॅरेथॉन आणि ती दहा किलोमीटरची मॅरेथॉन मला एवढी आवडली की मी लगेचच काही दिवसानंतर एकवीस मॅ किलोमीटरची मॅरेथॉन रजिस्टर केली आणि ते मला ते रनिंग आवडत गेलं. मी त्याचा सराव करत गेलो. दोन हजार सतरा पर्यंत तरी मी एक अमॅच्युअर रनर म्हणूनच हे करतो. मला त्याच्यामध्ये प्रगती काही जाणवत नव्हती. त्या कारणाने मी माझे कोच, माझे गुरु कौस्तुभ राडकर, डॉक्टर कौस्तुभ राडकर, जे आता त्रेचाळीस वेळा आयर्नमॅन पूर्ण झालेले आहेत, सो त्यांच्याकडे मी कोचिंग लावलं आणि मग त्यांच्याकडे मला समजलं. मी त्यांच्याकडे जॉईंट सतरामध्ये झालो. अठराच्या जानेवारीमध्ये फुल मॅरेथॉन पण पळालो. आणि त्यावेळेला दोन हजार अठरामध्येच आमचा त्या कोचिंग रॅडस्ट्रॉंगमधला काही ग्रुप हॅम्बर्गला गेला होता, हॅम्बर्ग आयर्नमॅनला गेला होता. त्या आम्ही सगळे ते ट्रॅक करत होते. तेव्हाच मी ठरवलं होतं की नाही, मी आता हे ही रेस करणार एकदा तरी. त्यावेळेला माझ्याकडे काही नव्हतं. मग मी सायकल घेतली. सायकल घेतल्यानंतर ट्रेनर घेतला, म्हणजे सायकलिंगला लावला लागतो. आणि दोन हजार एकोणीस मधली फर्स्ट जी आयर्नमॅन, हाफ आयर्नमॅन होती, जी गोव्यामध्ये झाली, त्यासाठी रजिस्टर केलं. आणि दोन हजार एकोणीस पासून ट्रायथलॉनसाठी माझा प्रवास चालू झाला. सो एकोणीस मध्ये हाफ केली, वीस मध्ये बिफोर कोविड ट्वेंटी ट्वेंटी मध्ये मार्च महिन्यामध्ये मी न्यूझीलंड टॉपो येथे फुल आयर्नमॅन केली.
ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये पण एक आयर्नमॅन माझी तालीममध्ये झालेली आहे ऑगस्टमध्ये, आणि ही आता तिसरी आहे. आणि खेळाची आवड आपोआपच तयार झाली. एक म्हणजे तुम्हाला म्हणतो ना की एकदा तुम्हाला एखाद्या गोष्टीची सवय लागली, सकाळी उठायचं की धावायला जायचं, की मग ते अंगीच झालं. गेले दहा वर्ष आले मी काय याच्यामध्ये.
आता आपण आयर्नमॅन स्पर्धा तशी मावळसाठी नवीनच आहे, हे नाव इतकं चर्चेत नाहीये, तर त्याबद्दल काय सांगाल इतर युवकांसाठी? कशी आहे नक्की ती स्पर्धा, त्याच्यात त्या स्पर्धेचं स्वरूप कसं आहे?
सांगतो. अं, तशी आयर्नमॅन स्पर्धा बऱ्याच लोकांना माहित नाहीये. आयर्नमॅन म्हटलं की तो एक अव्हेंजर्स मधला हिरो आहे तो रॉबर्ट डाउनी म्हणून, तर आयर्नमॅन म्हणजे ते पिक्चर पुढे. तर ही ट्रायथलॉन स्पर्धा आहे. ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिक डिस्टन्स ट्रायथलॉन असते, त्यामध्ये पंधराशे मीटर स्विमिंग असते, त्यानंतर चाळीस किलोमीटर सायकलिंग असते आणि दहा किलोमीटर रनिंग असते. तर ही ट्रायथलॉन स्पर्धा जागतिक ह्याच्यामध्ये ऑलिम्पिक डिस्टन्स आहे, ऑलिम्पिक ऑलिम्पिकमध्ये होते. पण ही एक दिवसीय खडतर अशी स्पर्धा करायची म्हणून आयर्नमॅन असा किताब देऊन तीन हजार आठशे metre swimming, open water swimming, मग त्याच्यामध्ये रिव्हर असेल किंवा नदी असेल किंवा तळं असेल किंवा सागर असेल किंवा महासागर असेल, या सगळ्या ओपन वॉटर बॉडीमध्ये तुम्हाला पोहायला लागतं. मग पाण्याचा गारवाही तितकाच असतो, गरमही असतं, गारही असतं अनेक ठिकाणी. मग त्यानंतर एकशे ऐंशी किलोमीटर तुम्हाला सायकलिंग करायचे असते. एकशे ऐंशी किलोमीटरमध्ये पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, सगळा सोसावा लागतो. एकशे ऐंशी किलोमीटर झाल्यानंतर तुम्हाला सायकल ती लावावी लागते आणि एक बेचाळीस किलोमीटरची फुल मॅरेथॉन धावून यायचं असतं. अशी ही जी स्पर्धा आहे ती एकूण सतरा तासामध्ये पूर्ण करायची असते. पण आम्ही जी आता इटलीला केली तर त्या इटलीच्या इव्हेंटमध्ये सोळा तासाची मर्यादा होती. तर अशी ही एक दिवसीय खडतर अशी सामना म्हटलं तर काय हरकत नाही.
बरोबर. पण सर हे सतरा तास किंवा सोळा तास मग याच्यामध्ये समजा आपण कसं होतं घरात असेल किंवा एवढ्या वेळात आपलं जेवण होतं किंवा बाकीच्या गोष्टी, मग ते कसं तुम्ही मॅनेज करता तिथे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आम्ही सोळा तासाचा किंवा सतरा तासाचा जो इव्हेंट असतो तर त्या दरम्यानमध्ये आम्ही बऱ्यापैकी कॅलरीज इंटेक करतो. तर मग त्यामध्ये स्पोर्ट्स जेल असतात, स्पोर्ट्स ड्रिंक्स असतात, वाटेवर तुम्हाला की केळं वगैरे मिळतं, सोबत डेट्स पण दिलेले असतात. आणि पंचेचाळीस मिनिटाला एक आम्ही जर एनर्जी जेल घेतलं तर आम्हाला साधारण शंभर कॅलरीज एका ह्याच्यामध्ये मिळतं. आणि असं ते कंटिन्यू त्या ह्याच्यामध्ये चालू असतं. कंटिन्यू सॉल्ट टॅबलेट्स असतात, म्हणजे शरीरातून तुमच्या शरीर घामावाटे जे सोडियम जातं, ते सोडियम गेल्यानंतर तुम्हाला ते परत रिप्लेनिश करावं लागतात काही काय गोष्टी. सो तुम्हाला ते सॉल्ट टॅबलेट्स वगैरे घ्यावे लागतात. मग अशा काय आहे. आणि तो सरावाचा भाग असतो. जसं तुम्ही सराव करता जरा पळायचा वगैरे हे ते, तसं त्याचाही सराव करावा लागतो ड्युरिंग तुमच्या वर्कआउट्सला.
पण आता तुम्ही समजा या बाहेरच्या देशात त्या स्पर्धा खेळायला जातात, तर आपल्या इंडियातली जे वातावरण आहे किंवा आपल्या महाराष्ट्रातलं मावळातलं, तर त्याचा इम्पॅक्ट तिकडे पडतो का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. होतो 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 नक्कीच होतो. काय असतं त्यासाठी आम्ही काय करतो की मेन म्हणजे जेटलॅगचा विषय असतो. आता युरोपसारख्या देशामध्ये फारसा जेटलॅगचा विषय येत नाही, पण आम्ही फर्स्ट टाइम ज्यावेळेला न्यूझीलंडला गेलो होतो त्यावेळेला आला होता म्हणजे बऱ्यापैकी, कारण न्यूझीलंड हे आपल्यापेक्षा पाच ते सहा तास आधी आहे, म्हणजे पुढे आहे.
बरोबर. बरं.
आणि हे युरोपातले देश जे आहेत ना ते आपल्यापेक्षा साडेतीन तीन चार तास असे मागे आहेत. सो आपण जागू शकतो, पण उशिरा साधारण पहाटे वगैरे झोप लागते, पण तिकडे नऊ दहा वाजलेले असतात न्यूझीलंडला.
बरोबर. येस, बरोबर.
इकडे तसं नव्हतं, इथे एखाद्या लवकर उठल्यासारखं मग आपण तिथे हे करू शकतो.
बरोबर.
तो जेटलॅगचा विषय असतो. निश्चितच वातावरणाचा इम्पॅक्ट होतोच, नाही असं नाही. मग त्यासाठी आम्ही काय करतो की रेस समजा शनिवारी असेल किंवा रविवारी असेल तर आम्ही साधारण मंगळवारी किंवा मंगळवारीच्या आसपास, मंगळवारी किंवा बुधवारी पोहोचतो, की जेणेकरून तिथलं वातावरणामध्ये आम्ही ॲक्लिमटाइज व्हावं म्हणून.
थोडंसं बरोबर मॅच झालं.
शिवाय आम्ही तिथे गेल्यानंतर सायकलिंग देखील करतो, रन पण करतो आणि स्विमिंग पण करतो त्या तिथल्या पाण्यामध्ये थोडंसं तिथे.
हा बरोबर, म्हणजे ते मिळतं जुळतं आपल्या शरीराशी झालं.
हा, म्हणजे ऍज अ वर्कआउट नाही, एवढंच की तिथे तिथल्या वातावरणामध्ये काय सगळं समावेश करून घेण्याकरता थोडस.
तर आता आपण तिथे खेळ खेळलात किंवा स्पर्धा पार पडली, तर अ, तुम्हाला नक्की काय तिथे त्या स्पर्धेत आन एखादा अनुभव वगैरे आलेला असेल तर तुम्ही आम्हाला शेअर करा.
महेश तू सांग पहिला एक अनुभव, मी सांगतो.
मला सायकलला अनुभव आला. सायकल चालवताना जरा हेडविंड आल्यामुळं जरा सायकलचा स्पीड माझा कमी झाला. तो मला खूप त्रास झाला त्यावेळेस.
मग ते कसं कव्हर केलं काय?
ते सरांनी थोडीशी टेक्निक सांगितली होती, कसं सायकल चालवायची, काय चालवायची.
म्हणजे गुरु सोबत असल्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला झाला त्या ठिकाणी.
हां. अजून काही नाही, मग बाकी रन बिन एकदम छान झाला माझा.
तसं अनएक्सपेक्टेडली युरोपमध्ये थंड असंच आपण धरून चालतो, पण ज्या दिवशी रेस होती त्या दिवशी भयानक ऊन होतं. म्हणजे आम्ही ज्यावेळेला
म्हणजे तुम्ही एक्सेप्ट दुसरं करून गेला होता आणि झालं वेगळं.
हो म्हणजे आम्ही त्या टेम्परेचरला खरंच आम्ही एक्सपेक्टेडच नव्हतं आम्हाला. सो आम्ही काय केलं, साधारण सात वाजता साडेसात वाजता रेस चालू होते आणि साडेसात वाजता म्हणजे उजाडल्यानंतर ते उजाडल्या उजाडल्याच एवढं भयानक ऊन होतं, म्हणजे आपल्या इथं अकरा बाराचं जसं ऊन असतं तर तसं ते तासाभरातच तेवढं वरती असं जाणवायला लागलं.
आणि आम्ही एक अर्धा तास आधी तरी तो वेटसूट घालतो, म्हणजे पाण्याचा गारवा जो आहे तो हे होण्याकरता तो वेटसूट असतो.
येस.
तो वेटसूट घातलेला म्हणजे कंपल्सरी होतं. आणि मेन म्हणजे चोवीस डिग्री सेल्सिअसला लिगल केलं होतं पण कंपल्सरी केलं नव्हतं. वेटसूट घालायचं लिगल, पण आता सगळ्यांनी घातलाय मला आपण नको डोकं चालवायला त्याच्यामध्ये.
बरोबर, नाही तर परत ते थोड्यासाठी.
तर मी हा मी वेटसूट घातला.
हा.
आणि मला खरं सांगायचं ना, माझा वेटसूट खूप भयानक टाईट, घालायला तेवढा जेवढा वेळ लागतो काढायलाही तेवढाच वेळ लागतो. सगळं असं असं असताना आम्ही वेटसूट वगैरे घातले, पण त्या ह्याच्यामध्ये अडीच हजार पार्टिसिपंट होते. आमचा चान्स येण्याकरता तीस पस्तीस चाळीस मिनिटं लागले आम्हाला पाण्यात शिरायला. त्याच्या आधी अर्धा पाऊण तास तास आधी वेटसूट घातला, म्हणजे एक तास किमान आम्ही आधी घातलेला वेटसूट कम्प्लीट त्या घामाच्या धारा त्या वेटसूटच्या आतमध्ये जात आहे, बेंड होतोय तुम्ही.
हा.
आणि आम्ही त्या ह्याच्या स्टार्टिंग लाईनला चाललोय, गर्दी एकतर अडीच हजार लोकांना अडीच हजार लोकांच्या मध्ये थांबायचंय आम्हाला.
बरोबर.
पाण्यात उतरलो आम्ही, मला पहिल्यांदा अठराशे मीटरला क्रॅम्प आला. म्हटलं हे जरा वेगळंच चाललंय थोडंसं, म्हटलं एकदा हे ते हे ते सगळं, म्हटलं इझी घ्यावं आता, काय जे आहे ते सांभाळून गेलं, कारण सरप्राईजेस कुठल्या रेसमध्ये असतातच.
येस, परत तिथं.
सो अठराशे मीटर पासून ते बत्तीसशे मीटर पर्यंत मला चार क्रॅम्प आले आणि तो चौथा क्रॅम्प बत्तीसशे मीटरला होता, एवढा सिव्हिअर क्रॅम्प होता की आपण म्हणतो ना पाण्यात पोहल्यावर गोळे येतात,
इस चैनल के सभी ग्रीन स्क्रीन वीडियो बिल्कुल फ्री है, इनका कोई भी उपयोग कर सकता है।
येस, बरोबर.
तो माझा राईट लेगला एवढा सिव्हिअर गोळा आलता मला की म्हणजे मी काही करून काय असणार, मी स्तब्ध झालो. फक्त ट्रेडिंग करत होतो एका जागेवर, हा पाय काही नाही करत होतो. व्हॉलंटिअरला म्हटलं तुमच्याकडे पाणी आहे का? त्या इटालियन लोकांना इंग्लिश कळत नाही बऱ्याचशा, तिला काही समजलं माहित नाही काय समजलं, पण ती म्हटली क्विट. मी तिला सांगितलं ना I don't want to quit. पण कसं बसं मी त्याच्यातून सावरलो. म्हणजे ते एक नरकातलं अनुभव कसा असतो आपण तुम्ही त्या ह्याच्यामध्ये तसा तो अनुभव होता.
येस, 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 बरोबर.
पण ठीक आहे, शिकायला मिळतं त्याच्यातून, सर्व्हाइव्ह करायला मला मला बऱ्यापैकी माझी बॉडी मला समजते गेले दहा वर्षात मी त्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे कसं त्याच्यातून बाहेर पडायचं. त्यानंतर मी ठरवलं की नाही आता सायकलिंग आहे, हिरो बनायला जाऊ नाही आपण, म्हणलं आपण सॉल्ट टॅब्स घ्यायचा, हे करायचं, थोडस हायड्रेशनवर फोकस करायचं आणि कसं ते जो क्रॅम्प हील आउट करता येईल, रिकवर करता येईल.
<chuckles>
आणि कारण मला पूर्ण दिवस घालवायचा होता, हा मला पहिल्या तासातच हा प्रकार झाला होता, कारण अठराशे मीटर मला एक तास शेहेचाळीस मिनिटात झालं माझं, तर मला पहिल्या तासातच प्रकार.
अरे बापरे! तिथं मेडिकल वगैरे तिथं अवेलेबल होतं का?
नाही मग मेडिकल वगैरे असतं पण ते त्याचा वेळ कोण घालवते, आपल्याकडे सोर्सेस होते माझ्याकडे की बाबा सॉल्ट टॅब्स, स्पोर्ट्स ड्रिंक, जेल ह्याच्यातून थोडंसं हे करू शकतो.
येस, बरोबर. बरोबर. येस.
आणि थोडंफार पाणी वगैरे पिल्यानंतर शरीरातलं पाणी कमी झालं त्यामुळे क्रॅम्प आला, खरं सांगायला गेलं.
येस.
तर पाणी पिलं, हे केलं, त्यानंतर पहिल्या तासा दोन तासानंतर मग इझी नॉर्मल झालं.
आता आपण हा छान खेळ खेळला, त्याच्यामध्ये अ, तुम्हाला घरच्यांकडून, आपण म्हणतो की तुम्हाला कुठे पुढे जायचं म्हणलं तर घरच्यांचा किंवा मित्रांचा सपोर्ट असतो, तर त्याच्यामध्ये तुमच्या बाबतीत काय आहे त्याच्यामध्ये?
नाही, सपोर्ट तर मला घरच्यांचा पहिल्यापासूनच आहे. असं मी म्हणतो की बाबा न्यूझीलंडला जायचं किंवा असं युरोपात जायचं, मागच्या वेळेला ते तिन्ही वेळा सपोर्ट आहे. मी माझी मिसेस विशाखा, विशाखाचाही चांगला सपोर्ट आहे, पप्पांचा, आईचा, सगळ्यांचा, मुलांचाही सपोर्ट.
कोणत्याही पुरुषाच्या मागे स्त्रियांचा हात असतो, त्याचप्रमाणे तुमच्या मागे देखील वहिनींचा हात आहे.
हो. हो, हो. आहे, म्हणजे घरच्यांचा, मित्रांचा, सर्वांचा सपोर्ट आहे. आणि मेन म्हणजे आमची जी रेस्टॉरंट टीम जी आहे ती खूप सपोर्टिव्ह आहे. म्हणजे ती प्रत्येक रेसमध्ये कुठली ना कुठल्या तरी रेसमध्ये कोण ना कोणतरी गेलेला असतो. म्हणजे आता इटलीमध्ये गेलं तरी दोन हजार तेवीसचा पण अनुभव लोकांचा होता, दोन हजार चोवीसचा पण लोकांचा होता. तर त्या हिशोबाने मी यांना अनुभव सांगितले होते की बाबा असं नाही असं असतं. पण आता हा पंचवीसचा अनुभव माझा वेगळा होता <laughs> त्यांना सांगण्याकरता.
<laughs> नाही, बरोबर. जसं जसं ग्रुप असेल ना.
पण every Ironman race has its own surprise.
Yes. तर तुम्हाला कसा अनुभव होता?
खूप चांगला अनुभव होता.
तुम्हाला तुमचे गुरु सोबत असल्यामुळे तर काही कुठल्या अडचणी आल्या नसतील.
त्यामुळं काय ते प्रत्येक वेळेस ते मदत करत होते. म्हणजे मला पास व्हायचे ते ते मला सांगायचे व्यवस्थित कर, घाई करू नको.
कारण त्यांना अनुभव आला त्याच्यामुळे ते तुम्हाला सजेस्ट करत असतील की बाबा कशामुळे काय होतं.
हम्म.
सायकलिंगच्या वेळेला काय झालं, मला मी, मी याला पास झालो त्यावेळेला, हा चाळीस किलोमीटरला.
चाळीस किलोमीटरला मला मी थांबलो तिथं, तर ते मला बोलले व्यवस्थित कर, क्लायमेट जरा अवघड आहे, आपल्याला पूर्ण दिवस करायचे आहे.
बरं.
त्यामुळं मग
आणि सायकलिंगच्या वेळेला अतिशय ब्लेझिंग सन होता, एकदम जबरदस्त. मला अक्षरशः ते एक पाय पोहता आलं नाही, त्यामुळे माझी स्टाईल पण बदलली, फ्री स्टाईल जे मी पोहतो ते फॉर्म पण बदलला. पण सबंध मानेला तो वेटसूटचा स्क्रॅच असा पडला होता असं पूर्णपणे. आणि शिवाय तुम्ही समुद्रात आहात, खारं पाणी, म्हणजे ते म्हणतात ना जखमेवर मीठ चोळणं, तो तो प्र हा तो प्रकार मला चांगला जाणवला तेव्हा.
येस. मीठ चोळण ती म्हण इथे खरी ठरली असं झालंय. ती म्हण तुम्हाला आठवली असेल त्यावेळेस.
हो, कारण मी पहिल्यांदा ज्यावेळेला वेट स्टेशनला थांबलो, मी डोक्यावर पाणी ओतलं, माझं खारं पाणी सगळं डोक्यातलं वगैरे काय असेल ते सगळं असं मानेवरून गेलं, तर त्यावेळेला समज अरे जले पे नमक.
अ, तुमच्या या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
अं, नाही, सगळ्यांनाच देईल मी खरं सांगायचं तर. म्हणजे आतापर्यंत तर अं, सगळेच मला सपोर्ट करत आलेले आहेत, असं काही नाही. म्हणजे सगळ्यांनाच मी घरच्यांना महत्वाचं सगळ्यांनाच देईल.
आता आपण पाहतो आत्ताची पिढी जी आहे, जी मुलं आहे, मोबाईलमध्ये अडकलेली आहे, सोशल मीडियामध्ये अडकलेली आहे, तर त्यांना तुम्ही खेळाबद्दल काय सांगाल?
नाही, खेळ कुठलाही असू दे, खेळ हा खेळलाच पाहिजे.
आजच्या याच्यामध्ये काय, मी माझ्या मुलाकडे पण बघतो. आज स्कूल, क्लास, ट्युशन्स हे ते ते पूर्णपणे गुंतलेले आहेत. तर कुठं ना कुठं तरी आपण त्यांना खेळासाठी वाव दिला पाहिजे. असं नाही बाबा खेळामध्येच त्याचं करिअर घडेल, पण खेळ तुम्हाला खूप काही शिकवून देईल.
बरोबर.
म्हणजे खेळ तुम्हाला हारायला शिकवतो, त्याच ठिकाणी जिंकवायला जिंकायलाही शिकवतो.
बरोबर.
आणि ही अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
पहिली.
तो त्याला हरू दे, पहिल्यांदा पडू दे, त्याशिवाय तो पुढे जाणार नाही. आणि आजच्या जीवनात सोशल मीडिया आणि इंटरनेट एवढं वाढलेलं आहे, पण त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी पण आहेत, वाईट गोष्टी पण आहेत. पण मुलांना हे कळलं पाहिजे की बाबा, मी लहान मुलांना कोणालाही विचारलं, यंग जनरेशनच्या मुलांना विचारलं काय आयर्नमॅन तुला माहिती आहे का, नाही सांगतात त्यांना.
नाही, बरोबर. त्यामुळेच मी तुम्हाला प्रश्न विचारला की आयर्नमॅन नक्की काय आहे?
हा, म्हणजे बरं मग नंतर विचारतो ट्रायथलॉन माहिती आहे का, बऱ्याच वेळेला हो किंवा नाही उत्तर देतो.
बरोबर.
मॅरेथॉन म्हटलं की हा मॅरेथॉन माहिती आहे, म्हणजे मॅरेथॉन जो आहे तो फक्त रनिंग असतं, आणि ड्युएथलॉन म्हणजे सायकलिंग आणि रनिंग असतं, आणि ट्रायथलॉन म्हणजे स्विमिंग, सायकलिंग, रनिंग असतं.
स्विमिंग.
मग हे सांगितलं की मग त्यांना मग समजतं. पण हीच माहिती ते सहजपणे इंटरनेटवर एखादा बटनावर अवेलेबल आहे, सो ते तुम्ही माहिती करू शकता.
येस.
सोशल मीडियावर, इन्स्टा ह्याच्यावर वेगळं काय
पण हा शब्दच नवीन आहे इथल्या मुलांसाठी, त्याच्यामुळे कदाचित ते तिथपर्यंत पोहोचत नसतील.
नाही. हो, म्हणून तर मी प्रत्येक वेळेला विचारतो, सांगतो की बाबा आयर्नमॅन स्पर्धा काय असते, हे असते. जेवढ्या ही नवीन आहे, लोकांना माहीतच नाहीये अशी ही स्पर्धा असते म्हणून.
येस. मग तुम्ही आता हा खेळ मावळात वाढण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का, मुलांमध्ये जागृती करण्यासाठी, किंवा आपण हे करू शकतो?
ऑलरेडी त्यांनी केलेलंच आहे की जवळपास.
नाही, अजून मोठ्या प्रमाणात.
नाही, कसं आहे माहितीये का, हा जो खेळ आहे तो महागडा खेळ आहे, अतिशय महागडा खेळ. आज सायकल पण दोन दोन लाखाच्या सायकल्स असतात, परत ट्रेनर, कॉस्ट्युम्स आले त्या पद्धतीचे, शूज आले, शूज नाही दहा दहा हजार शूज असतात.
बरोबर. कॉस्ट्युम आलं.
शिवाय म्हणजे कुठलाही खेळ आजच्या घडीला तरी मी तिला सोप हे नाही, स्वस्त नाही राहिलेला.
बरं.
ठीक आहे, आपल्या लोकांकडे सोर्स आहे, रिसोर्सेस आपल्याकडे कमी,
बरं.
पैसे जर मी खर्च करतील, हे करतील, रिसोर्सेस कमी आहेत. आता आम्ही भीती वाटते आम्हाला सकाळी सायकल चालवायला, कारण आता आम्ही पाच दोन दोन तीन तीन तास सायकलिंग करतो.
बरं.
सकाळी उजाडल्यानंतर सहा वाजता गेलो, नऊ वाजेपर्यंत सायकल गेली, सात वाजताच एवढं ट्रॅफिक होतंय रस्त्याला.
ट्रॅफिक, बरोबर.
आणि सायकलिस्टला ची कदर करत नाहीत, म्हणजे रस्त्यावर जाणाऱ्या पेडेस्ट्रियनचं कदर करत नाहीत, गाड्या तर गाड्या ड्रायव्हर्स तर ते सायकलिस्टची काय कदर करणार.
बरं. ही मोठी समस्या आहे.
त्यामुळे ते भीती वाटते खरं हायवेला सायकलिंग करा. सो आम्ही काय करतो, सायकल इंडोर चालवतो. आमच्याकडे ट्रेनर आहे, स्मार्ट ट्रेनर आहे, रुबीचं सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे, व्हर्च्युअल सायकलिंग चालवतो आम्ही. जे आयर्नमॅन इटलीचा रूट जो आहे ऍक्च्युली त्या तोच रूट चालवतो प्रॅक्टिस दरम्यान.
येस येस कारण आता बाहेर पडणं पण अवघड झालंय, रस्त्यावर येणं, चौकात प्रत्येक खड्डे आहेत, ट्रॅफिकची समस्या आहे.
हा नाही, आपल्याकडे चांगल्या पद्धतीचा स्विमिंग टँक आहे स्नेहवर्धक मंडळाचा. आता मी बघतो उन्हाळ्यामध्ये पोहायला येत नाहीत कोण, मजा करायला येतात, पाण्यात उड्या मारायला येतात. दहा नंतर सगळी लोक असतात ती सगळी डुंबायला येतात पाण्यामध्ये, पोहायला कोण येत नाही. आम्ही ठराविक असतो ते सकाळ सकाळी पोहत असतो. पोहत म्हणजे लोकांना ते महत्वच कळत नाही स्विमिंग हे. आणि मी काय करतो मग लेन लावतो, लेन मध्ये पोहायचं हे करायचं. लोक आडवी तिडवी पोहतात, मध्ये येतात, जे सरळ पोहणारे असतात त्यांना अडथळा निर्माण करतात. आणि काय बोललं तर मग आपल्या इकडे लोकांना राग येतो.
नाही, ते बरोबर आहे.
आणि नक्कीच म्हणजे लोकांना समजलं ना त्याचे काय गोष्टी अशाने असे करायचे तशाने तशी करायचे, नक्कीच लहान पोरं युवा पिढी तयार होतील. निदान छोटं पाऊल नाही, ट्रायथलॉन नाही, निदान रनिंगला तरी, रनिंगला काय लागणार, हा फिजिकल फिटनेस पर्यंत मध्ये दिलं पाहिजे.
फिजिकल फिटनेस कडे लक्ष दिलं पाहिजे लोकांनी, बाकी
दोन तीन दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग केली पाहिजे, तीन दिवस कार्डिओ वास्क्युलर एक्सरसाइजेस केले पाहिजे, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. पण एक सांगायचंय, अं, हे आयर्नमॅनची रेस जी आहे ना ती अं, खरं सोपी आहे, एक दिवसाची रेस आहे ती सोपी आहे. पण त्याच्या मागची जी जर्नी आहे, ती जी प्रोसेस जी आहे ती अवघड आहे. म्हणजे साधारणपणे मुलाची दहावीची परीक्षा असते, डायरेक्ट त्याला बोर्डाच्या एक्झामला जर बसवलं तर तो त्याला अवघड जाणार. ते जर त्याची जर सातत्य ठेवलं त्यांनी परीक्षेसाठी, रोज दोन तास अभ्यास करायला केला त्यांनी, तर त्याला ती परीक्षा सोपी जाईल. त्याच प्रकारे आयर्नमॅनची पण रेस आहे, त्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेसमध्ये जाणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे मी आता ह्याला शेड्यूल द्यायचो, हा एवढा काटेकोरपणे हा जस्ट ब्लाइंडली फॉलो करायचा. हा मला माहिती सर मला तुम्ही काय देताय ते मला काय समजत नाही, तुम्ही कसे ते इंटरव्हल देतायत, कसे ते हे देतायत, टेम्पोरन्स असतील किंवा अनेक आपण F T P functional threshold पॉवरवर काम केलं आम्ही सायकलिंगच्या ह्याच्यावर, काही माहित नव्हतं. ह्यांनी ब्लाइंडली फॉलो केलं, मला समजून पण घ्यायचं नाही मला, पण मी जे सांगायचो त्या पद्धतीने हा करायचा आणि सातत्य मात्र होतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे हा करू शकतो.
नाही, बरोबर. आपला परिचय आपण करून द्यावा.
नमस्कार, मी महेश तानाजी भेगडे, राहतो तळेगावमध्येच. जन्म माझा इथंच झाला.
आपण या खेळाची सुरुवात कशी केली?
मी आपलं नॉर्मल रन करायचो. मग मला सरांनी ग्रुपमध्ये जॉईन केलं. त्याच्यामध्ये मग पहिलंच मॅरेथॉन सर बोलले की रजिस्टर कर, यशोदा होती. यशोदामध्ये मग मी एकवीस किलोमीटर रन केलं. त्याच्यानंतर मग पुनीत बालन म्हणून एक मॅरेथॉन होती, तिथं केलं. त्याच्यानंतर मग मी बर्गमॅन केलं कोल्हापूरला. ते हाफ आयर्नमॅन होता. त्याच्यामध्ये एकोणीसशे स्विमिंग, नव्वद सायकलिंग आणि एकवीस किलोमीटर रन होता. ते मी सात तास पंचेचाळीस मिनिटात केलं. ते डिसेंबर महिन्यात संपलं दोन हजार चोवीसमध्ये. आणि दोन हजार पंचवीसमध्ये लगेच टी एम एम होतं.
ते टी एम एम टाटा, हा, ती बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन होती आणि सरांनी पण रजिस्टर केली होती, पण त्यांना इंजुरी आल्यामुळे त्यांनी काही केली नाही, पण ते आमच्यासाठी तिथं आले मुंबईला.
टाटा मुंबई इंजुरी म्हणजे त्याचा किस्सा असा होता की मी बर्गमॅनला ह्याला सपोर्ट सपोर्ट करायला गेलो होतो आणि ह्याला पेस करत होतो आणि पळता पळता माझ्या पायाखाली एवढंच दगड आला आणि माझा अँकल ट्विस्ट झाला.
मला सपोर्ट करत होते त्यांच्या.
सो माझे ते लिगामेंट थोडेसे टिअर झाले, त्यामुळे मला टी एम एम यांच्यासोबत पळताना आली.
मग मी ती टी एम एम ला सर असल्यामुळे जरा सपोर्ट आणि सर नसल्यामुळे थोडा अजून जरासं हे झालं. पण मी ती टी एम एम जवळपास बेचाळीस किलोमीटर मी काहीतरी चार तास पंधरा का सतरा मिनिटात कंप्लीट केली. मग त्याच्यानंतर मग आम्ही रजिस्टर केली आयर्नमॅन, इटली आयर्नमॅन. त्याच्यानंतर मी आयर्नमॅनचं कंप्लीट केलं.
याची प्रेरणा कशी मिळाली? आपण का जावं याच्यामध्ये आयर्नमॅन, बाकीच्या पण स्पोर्ट्स आहे, हेच का करावं असं का वाटलं?
हा,
आयर्नमॅन का हो?
ते थोडंसं माझ्या मुलामुळं केलं.
अच्छा, तुमची प्रेरणा तुमचा मुलगा आहे असं.
हा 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 मुलगाचे, माझा मुलगा आणि ह्यांचा मुलगा बेस्ट फ्रेंड आहे.
ओके.
ते स्कूलमध्ये मग ते त्यांच्यामध्ये गप्पा, माझे वडील आयर्न मॅन आहे, मग माझा मुलगा बोलला माझे वडील सुपरमॅन आहे.
स्कूलमध्ये
मग तो घरी आल्यानंतर मला बोलला की बाबा ते पार्थचे वडील आयर्न मॅन आहे, मग तुम्ही पण बना. मग ती थोडीशी प्रेरणा भेटली.
नक्कीच प्रेरणा खूप छान आहे. पण अ, तुमच्या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
मी एक तर माझ्या फॅमिलीला आणि दुसरं विशाल सरांना दे.
नक्कीच. अ, तुमच्यात अजून काय अनुभव, तुम्ही मार्गदर्शन काय सांगू शकता का?
अनुभव म्हणजे काय, वर्कआउट जर तुम्ही टायमिंगवर केला, जे सरांनी जे आपल्याला काय देतात ते एकदम व्यवस्थित केलं, तर मला असं वाटतं की कुठली स्पर्धा अवघड नाही जाणार. मी एकही वर्कआउट चुकवला नाही. सरांनी सांगितलं ना सकाळी पहाटे तुला तीन वाजता उठायचं आणि चारला सायकलला बसायचंय, ते मी केलेलं आहे. आठ आठ तास सायकल चालवलेली मी, त्याच्यानंतर रन पण केलेला आहे.
म्हणजे
आणि
आम्ही
दररोज.
त्याच्यासाठी मला घरच्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. म्हणजे आ- आमचं घर थोडंसं बेडरूम छोटा असल्यामुळे मग मिसेसला वरती जायला लागायचं आणि मला सायकल चालवायला लागायची.
अच्छा.
माझ्यासाठी मग उठायची त्यासाठी.
नाही ना.
सॅक्रिफाईस सगळ्यांचीच असते त्याच्यामध्ये.
हा, खूप म्हणजे मिसेसनी, आईनी, मुलांनी खूप मला हेल्प केली.
आम्ही ऍक्च्युली स्मार्ट ट्रेनरमुळे काय करायचो, आम्ही दोघं एकत्रच सायकल चालवायचो आमच्या आमच्या घरी.
हा.
आम्ही एकमेकांना रूटवर दिसायचो, आम्ही एकमेकाला दिसायचो.
त्या रूटवरती आम्ही दिसायचो एकमेकांना.
आयर्नमॅन इटलीचा जो रूट होता तो रूट ठरवलेला असायचा, चार वाजता टाइम ठरलेला असायचा, दोघं एक वेळेला बसायचो. मग मला समजायचं हा एक किलोमीटर पुढे आहे, मग मी एक किलोमीटर मागे आहे. मग आम्ही असं एक चालायचो. मग आमचा वर्कआउट झाला, हे झालं, कोणतरी संपायचं लवकर, दहा पंधरा मिनिटं दहा मिनिटं वगैरे वर्कआउट सायकल संपला की मग फोन असायचा की मी येतो या अशा ठिकाणी, या तिथं, मग एकत्र आम्ही मग पळायचो.
आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस इव्हेंट संपला ना आयर्नमॅनचा, त्यावेळेस जरा एवढं काय वाटलं ना, पण तळेगावात आल्यानंतर माझं ते स्वागत केलं माझ्या घरच्यांनी, माझ्या मित्रांनी, ते म्हणजे माझ्या स्वप्नात पण नव्हतं वाटलं की
म्हणजे तुम्ही तिकडे ऍक्च्युअल जिंकल्यावर तुम्हाला ते काय फील तुम्हाला त्या
तिथं काय की काय झालं, आमच्या ग्रुपमध्ये आम्ही पाच जण गेलो होतो.
बरोबर.
त्याच्यातलं काय आलं, आमच्या ग्रुपमध्ये तीन जणांचं नाही झालं, त्यामुळं आम्ही एन्जॉय जो करता आला तो आम्हाला
म्हणजे थोडक्यात आम्ही डिसअपॉइंटेड होतो.
ना
आणि सगळ्यांचं झालं असतं तर खूप मजा आली असती.
मजा आली. त्यामुळे तो एन्जॉय आणि ते माझ्या लाईफमध्ये तो फर्स्ट टाइम होतो. म्हणजे काय असतं काय नाही हे मला काय माहिती.
म्हणजे फर्स्ट पार्टिसिपेट आणि फर्स्टच प्राइज.
हा. आणि ज्यावेळेस मी तळेगावात आलो, ह्यांचं सरांचं अवधूत दादा म्हणून यांचं काहीतरी ग्रुपवर चालू होतं की ह्याला इथं घेऊन जायचं, मला काहीच माहित नव्हतं, माझ्यासाठी खूप
बरोबर.
ऍक्च्युली
सरप्राईज होतं,
सरप्राईज तुमच्यासाठी सरप्राईज.
हे सरप्राईज मला ह्याच्या मिसेसने फोन करून सांगितलं होतं असं असं आहे म्हणून सरप्राईज वगैरे. त्यामुळे आम्हाला माहित होतं, ह्याला सांगितलं नव्हतं.
मला काहीच माहित नव्हतं. आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. मी ज्यावेळेस जिजामाता चौकात आल्यानंतर मला उतरवलं ना माझ्या मित्रांनी, सागर शिंदे आणि निलेश भेगडे म्हणून, त्यांनी मला गाडीतनं उतरवलं, तर समोर बघतोय तो ओपन जीप, बँडवाले आणि अख्खे फॅमिली, माझे सगळे फ्रेंड, म्हणजे जे मला वाटलं नव्हतं ते पण मित्र होते माझे तिथं.
वाव.
ते बघूनच मला त्यावेळेस मला इव्हेंटला जेवढी भीती नाही वाटली, त्यावेळेस तिथं आल्यानंतर मला तेवढी भीती वाटली.
अरे वा.
आणि ते माझं स्वागत केलं, ते विसरू शकत नाही.
तो तुमच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण झाला.
हम्म. हम्म.
पण ह्याचं संपूर्ण श्रेय जो तुम्ही गुरूंवर विश्वास ठेवला त्याच्यामुळेच कदाचित या सर्व गोष्टी घडल्या आणि ती सातत्य तुम्ही त्याच्यामध्ये ठेवलं.
हम्म.
मी ज्यावेळेला फर्स्ट आयर्नमॅन केलं होतं तर त्यावेळेला जो फिनिश लाईन होता ना, मी तीन चार पाच सहा किलोमीटर होतं, म्हणजे फर्स्टच अनुभव होता सर्व. तसं ह्या वेळेला पण आम्ही झेंडा घेऊन फिनिश केला, तसं त्यावेळेलाही फर्स्ट टाइम झेंडा घेऊन फिनिश केला. तर तीन चार किलोमीटर आधी मला सगळं त्याच्यातून आठवायला लागलं की बाबा कसं मी त्या प्रोसेस मधून गेलो, कसं ट्रेनिंग, आधी विजा कॅन्सल झाला, न्यूझीलंड सारख्या देशाचा विजा कॅन्सल झाला, परत रिपीट मी तिथे हे केलं, मग नंतर मग विजा मला अप्लाय झाला. अक्षरशः मला दोन दिवसानंतर जायचंय आणि मला आज विजा येतोय, अशा कंडिशन मध्ये वर्कआउट सगळे मला विदाउट विजा माहित नाही मला जायचं का नाही जायचं.
हो.
आणि मी त्याच्या ह्याच्यावर सात सात तास सायकलवर चालवणं, बसणं, सकाळी चार वाजल्यापासून ते दुपारी अकरा वाजेपर्यंत, मग परत एक तास पळायला जाणं, हे सगळे हार्ड अँड फास्ट वर्कआउट त्यावेळेला मी एकटाच होतो, त्यावेळेला एक करायचं. म्हणजे त्या मेंटल सिच्युएशन मधून मी एवढं गेलो होतो, ती मेंटली खूप स्ट्रॉंग झाली ती माझ्या फर्स्ट इव्हेंटच्या दरम्यान. आणि जो फिनिश लाईनला तो आनंद जो भेटला ना, तो म्हणजे अक्षरशः गगनात मावत नव्हता, तो एवढा जबरदस्त फीलच वेगळा होता.
तो फीलच वेगळा.
आणि कुठलीही रेस असू दे, तुम्ही दहा किलोमीटरची मॅरेथॉन करा किंवा forty two kilo full marathon करा किंवा आयर्नमॅन करा, फिनिश लाईनला जे फील असतो ना तो नाही, तुम्ही तुम्ही तुम्हाला ते अचिव्हमेंटच आहे. नाही का?
सर, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं की प्रेरणादायी कथा नक्कीच बाकी युवकांसाठी, लोकांसाठी प्रेरणादायी ठरेल. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.